सत्य सुखाचे आधार, बाकी सर्व अंधकार, असं महात्मा फुले यांनी म्हटलं आहे. महात्मा फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी अठराशे अठ्ठेचाळीस साली शाळा सुरू केली हे सत्य आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्यापूर्वी अठरा जानेवारी सतराशे त्र्याण्णव ते चौदा ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीस या कालावधीमध्ये सातारच्या राजगादीवर छत्रपती प्रतापसिंह महाराज होते. समाज हितैषी राजा म्हणून त्यांनी पुष्कळ लौकिक मिळवला. सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी छत्रपती शिवाजी महाराजांचा कालखंड येतो. सोळाशे सत्तावन्न ते सोळाशे एकोणनव्वद संभाजीराजांचा कालखंड येतो आणि सोळाशे सत्तर ते सतराशे राजाराम महाराजांचा कालखंड येतो. संभाजीराजांचे सुपुत्र शाहू महाराज यांनी बारा जानेवारी अठराशे बारा जानेवारीला सातारला शाळा पहिली सुरू केली आणि या शाळेच्या दृष्टीनं आज काही प्रश्न निर्माण होत आहेत असं दिसतं, परंतु प्रत्यक्षामध्ये कालखंड जर आपण दोन्ही पाहिले तर महात्मा फुल्यांचा कालखंड अठराशे सत्तावीस ते नव्वद अठराशे नव्वद असा येतो आणि अठराशे त्र्याण्णव ते अठराशे सत्ते अठराशे सतराशे त्र्याण्णव ते अठराशे सत्तेचाळीस असा प्रतापसिंह महाराजांचा कालखंड येतो. प्रतापसिंह महाराजांनी राजघराण्यातल्या मुलींच्यासाठी शाळा सुरू केली. त्यांची सुकन्या गोद्राबाई साहेब यांना लष्करी शिक्षण दिलं. शाळेसाठी शिक्षक साताऱ्यामध्ये उपलब्ध होत नव्हते किंवा जाणीवपूर्वक काहीला मज्जावही करण्यात आला होता. अशा वेळी मिशनरी लोकांना बोलावून त्यांनी शिक्षक नेमले आणि मुलींची शाळा त्यांनी अठराशे सव्वीसच्या सुमारास सुरू केली. आठ जून अठराशे बत्तीस या दिवशी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांनी आपल्या दर्पणमध्ये उल्लेख केला आहे की सातारच्या राजांनी प्रतापसिंह महाराजांनी आपल्या आपता आप्तजनासाठी आणि राजघराण्यातील मुलीसाठी ही शाळा सुरू केली. हे वाचून हे ऐकून मला अतिशय आनंद वाटला. हा उल्लेख आज महत्त्वाचा वाटतो असा की महात्मा फुल्यांच्या शाळेच्या अगोदर ही प्रतापसिंह महाराजांची शाळा होती. त्याला मर्यादा होता. विस्तृत स्वरूपाचं कार्य करण्याची जी उमेद त्यांना मिळाली ती प्रतापसिंह महाराजांच्यापासूनच मिळालेली असली पाहिजे. कारण महात्मा फुल्यांचा कालखंड, सावित्रीबाईंचा कालखंड हा एका नव्या युगाचा कालखंड आहे. परंतु त्यापूर्वीही प्रतापसिंह महाराजांनी जे काम केलं आहे, समाजहिताचं काम केलं आहे, दुष्काळ पीडितासाठी काम केलं आहे, शिक्षणासाठी काम केलं आहे. पहिली मुद्रणाची शाळा सातारमध्ये त्यांनी आणली. अनेक लेखकांना त्यांनी त्यावेळेला सुद्धा हे उत्तेजन दिलेलं आहे, पुस्तकं लिहून घेतली आहेत.
कर्मकल्पद्रुम, आणखी आपल्या राज्यकारभाराविषयीची पुस्तकं, अशी अनेक पुस्तकं त्यांनी लिहून घेतली आणि या लेखनाला, साहित्याला चालना देणारं त्यांचं एक ग्रंथसुद्धा, ग्रंथालयसुद्धा होतं. आणि त्याच ग्रंथालयामधून सातारचं जे आजचं नगर वाचनालय दिसतं ते निर्माण झालेलं आहे. प्रतापसिंह महाराजांनंतर त्यांचेच बंधू आप्पासाहेब महाराज यांच्या पत्नी सगुणाबाई राणीसाहेब यांनी सर्व पुस्तकासह इमारतीसह आपलं वाचनालय हे देणगी म्हणून लोकार्पण केलेलं होतं. अशा तऱ्हेनं प्रतापसिंह महाराजांचा कालखंड हा सत्याचा कालखंड आहे. <clears throat> सत्यासाठी आत्माहुती देणारा हा राजा आहे. या राजाचं चरित्र आणि चारित्र्य हे वाखाणण्यासारखं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर सातारच्या प्रजेला एक उत्तम दिशा देणारा, वैचारिक दिशा देणारा, समाज सुधारकीपणा अंगीकारणारा, शिक्षणाचं महत्त्व जाणणारा असा हा राजा होता. या राजाने सुरू केलेली शाळा त्या काळामध्ये महत्त्वपूर्ण अशी होती. महात्मा फुल्यांचं मोठेपण हे कुणीही नाकारत नाही किंवा त्या नाकारण्यासारखंही नाही. महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी ज्या शाळा सुरू केल्या, मुलींच्या केल्या, सर्व समाजासाठी केल्या, अस्पृश्यासाठी केल्या, त्यांचं शैक्षणिक क्षेत्रातलं हे योगदान महत्त्वपूर्णच आहे, ते कोणीही नाकारलेलं नाही. परंतु त्यापूर्वी अठरा सतराशे अठराशे त्र्याण्णव ते अठरा अठरा सतराशे त्र्याण्णव ते अठराशे सत्तेचाळीस, चौदा ऑक्टोबर अठराशे सत्तेचाळीसपर्यंतचा जो छोटा कालखंड आहे, ज्या कालखंडामध्ये समाजहितैषी राजा, सत्यासाठी आत्मकर्म करणारा राजा, स्वराज्याला प्रेरणा देणारा राजा म्हणून प्रतापसिंह महाराजांनी जे महत्कार्य केलेलं आहे ते आज कोणी नाकारता येण्यासारखं नाही. तेव्हा त्यांचं शिक्षण क्षेत्रातलं योगदान हे महत्त्वपूर्ण आहे आणि त्या महत्त्वपूर्ण योगदानाचा पाठपुरावा करणं यात कोणत्याही प्रकारचं गैर काहीही नाही. आणि कोणाला कमीपणा द्यावा किंवा कोणाला मोठेपणा द्यावा म्हणून इतिहासामध्ये जे नवीन वादळ निर्माण करून पोटभर धंदा जो सुरू झालेला आहे तो बंद व्हावा अशी माझी म्हणजे छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या नंतर खासदार उदयनराजे यांची भूमिका आहे. ही सत्यप्रियतेची भूमिका आहे. सत्य इतिहास नाकारून चालत नाही. शेवटी इतिहास हा घडलेला असतो आणि सत्य इतिहास जनतेपुढे येणं आणि तो आणणं हे समाज धोरणांचं, समाजावर प्रेम करणाऱ्या व्यक्तींचं कर्तव्य ठरतं. या दृष्टीनं छत्रपती प्रताप महाराजांच्या स्मृतीला हे वंदन करावं आणि वंदन नेहमीच सर्व भारतीयांना करावं अशा तऱ्हेचं त्यावेळी त्यावेळच्या गव्हर्नरांनी म्हटलेलं आहे. त्या सत्यपूजक राजा, मोठ्या मनाचा राजा, समाज सुधारणावादी राजा आणि समाजाच्या हिताचंच कार्य करणारा राजा म्हणून त्यांचा लौकिक हा नेहमीच कायम राहील. ठीक आहे.